नमस्कार दर्शको, vedh marathi newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या थेरगाव चिंचवड येथील अ, जकात नाक्याच्या इथं आहे. जकात नाक्याच्या इथं आ- समोर आदित्य बिर्ला हॉस्पिटल आहे. आदित्य बिर्ला हे पवना नदीवरील ब्रिज आहे, तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की पवना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पवना नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी पातळी वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. जकात नाके जकात नाक्याच्या येथील आदित्य बिर्ला हॉस्पिटलच्या समोरील जो नदीवरील पूल आहे पवना नदीवरील, तो पूर्णतः पाण्याखाली गेल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये पाहू शकता की पूर्णतः हा पूल पाण्याखाली गेल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात येथे वाहतूक अ, दुसरीकडून वळवण्यात आल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. येथे पोलिसांचाही बंदोबस्त, वार्डन थांबून पोलिसांचा बंदोबस्तही चालू आहे.